आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी. त्यांची आमदारकी शाबूत राहते, मुलीला उभं करावं, पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे. अजितदादांनी असं केलं नाही. पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत. अजितदादांनी धोका दिलेला नाही. आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील? अनिल दादांना सांगतात ते चार महिन्याचा आमदार आहे, अनिल दादांच्या मताने ते एम एल सी झालेले आहेत. त्यांना अजूनही विचार, आमचं सांगणं आहे, अजितदादांवर बोलताना विचार करा, बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा, नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा.
पूर्वी अजितदादांकडे आमदार, उपमुख्यमंत्रीपद होतं, मात्र त्यांना तीन जागांसाठी हे करावं लागतं असंही ते म्हटले बायकोसहित.
हो ना, मग बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं पंधरा वर्ष, कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पद मागितले, सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत? मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे.
जळगावच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला उमेदवारी मिळावी आणि त्या ठिकाणी जयंत पाटील यांनी देखील उमेदवारी जाहीर केली, पण मात्र आता ते म्हणतात की डॉक्टरांच्या सल्ल्याने मी लढवू इच्छित आहे.
तेच सांगतोय आम्ही. अनेक लोकांनी लोक लोकप्रिय आहेत ना ते स्वतः. सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली, देवकरप्पांनी लढवली, यांचं यांनी करावं, गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी, मुलीला लढवावी. एका बाजूला सुप्रियाताई लढतायत पक्षासाठी, सुनेत्राताई वहिनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी. पक्षात वेगळा विचार असतो, यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी, यांच्यासाठी जागा सोडली, यांनी रावेरची जागा मागितली, यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे, ती जागा घ्या. हे कसलं षडयंत्र होतं? चौऱ्याऐंशी वर्ष असताना साहेब वन वन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे. हे मुक्ता त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता
सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना
कशा पद्धतीचं
सुनेच्या उमेदवारीसाठी.
छुपा पाठिंबा हा त्यांना
असेल, आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
अहो, छुपा पाठिंबा म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघामध्ये पवार साहेबांनी यायची गरज सुद्धा पडू द्यायला नको नाथाभाऊंनी. त्यांचं जर एवढं वर्चस्व येतं, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आता जो उमेदवार देईल त्याच्यासाठी गावागावात सभा घेतल्या पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या जो आता चिन्ह असेल त्या चिन्हाच्या उमेदवाराला मतदान करा असं जाहीरपणे सांगितलं पाहिजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी, तरच ते खरे त्यांच्यासोबत येत, पवार साहेबांसोबत दोघंही बापलेक, असं आम्ही त्या ठिकाणी समजू.
पवार साहेब तुम्ही
तुम्ही सी डी आर तपासण्याची मागणी केली, काय सांगणार नेमकं खडसेंची?
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या वेळेला प्रवेश केला मुंबईला, त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावील. यांना ईडी, शिडी, सीडीआर, याचे फोन त्याचे फोन, यांना प्रॅक्टिस आहे. मी आता पक्षाला विनंती करणार आहे, पवार साहेबांना सांगणार आहे, विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे सी डी आर तपासा. हे आता कोणाकोणाला फोन करतात, हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन. हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा. यांचे सी डी आर तपासले पाहिजे. यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे सी डी आर तपासले, आता यांचे तपासायची वेळ आली आहे. अरे रायगडला गेले नाही, ते तुतारीवाला माणूसचं उद्घाटन होतं, महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत, हे स्वतः रायगडला गेले नाही. यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची.
चर्चा चर्चा अशी पण आहे की आठ दिवस आधी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षपदाचा.
आता नावाला त्या पक्षात आहेत ते.
अशी चर्चा आहे.
बोला ना मग.
रोहिणी खडसे
एकनिष्ठ नाही,
घ्यावी, लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल.
रायगडवर गेले,
अरे किमान एका पक्षात राहा ना कुटुंबाने, उमेदवारी घ्या, हिंमत असेल तर, लढायचं असेल तर.
स्वतः जर स्वतःच पक्ष
रायगडवरती तुतारीचं
एकनिष्ठ नाही का पक्षाची?
रायगडला गेलेला नाही आहे.
एक एक
मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा,
चर्चा आहे अशी.
ऐकलं मी.
एकनिष्ठ नाही का ते पक्षाशी?
हा
एकनिष्ठ नाही का कुटुंब पक्षाशी?
दिसतंय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही? दोघं नाथा भाऊंनी पळ काढलाय आणि रक्षाताईंनी पळ काढलाय,
रोहिणी
रोहिणी ताई, रोहिणी.
तुतारी तुतारीचं ज्यावेळेस अनावरण झालं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम ऐनवेळी झालेला आहे बा,
रोहिणीताईंनी. मग जायला पाहिजे होतं ना. मग बाकीचे लोक, अहो तो देशाचे नेते चौऱ्याऐंशी वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं.
ऐनवेळी झालेला बा.
ते डोलीत जात आहे आणि खोलीत जात आहे,
कशा कारणामुळे?
हेच सुनेच्या उमेदवारीसाठी.
ते भाजपमध्ये जातील पवार साहेब अशी चर्चा आहे.
चला दोन दिवस.
हा,
भाजपमध्ये जातील अशी चर्चा आहे म्हणूनच त्यांनी उमेदवारी.
त्यांनी घोषित करावं की मी मरेपर्यंत शरद पवारांना सोडणार नाही. हे नाही म्हणत ते, मला भाजपमध्ये जायचं तर कोणाला विचारायची गरज नाही आज सांगतात ते. असं म्हणत नाही ते की माझी संध्याकाळ होती, मी अंधारात होतो, मला पवार साहेबांनी उजेडात आणलं, मी आता मरेपर्यंत पवार साहेबांना सोडणार नाही, हे म्हणत नाहीत ते.
ग्रामीण भागात लोक म्हणतात बंद पडेल गाडीमध्ये.
ते म्हणतात की पाच वर्षाची आमदारकी सोडून मी कशाला भाजपमध्ये जाऊ, मला आमदारकी मिळाली विधान परिषदेची. ते
मग का बोलत होते ते की मी लढणार? त्यांनी का सांगावं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार. ते हेच सांगत गेले परवापर्यंत, मीच लढणार, मीच लढणार आणि आता मीच पळणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.